भुईराज संघटनेचा
विजय फलटण कोरेगाव मतदार अ, अ, जिल्हा संघातील अ, शरद शरदचंद्र पवार गटाचे अ, अ, माननीय आमदार अ, दीपक चव्हाण हे अ, उभे राहिले असून
विजय असो.
तिकडे करा.
त्यांना आमच्या भोई समाजाचा पूर्ण पाठिंबा राहील. आमचा भोई समाज त्यांच्या ताकदी त्यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभा राहील आणि आमचा समाज त्यांच्यासाठी काम करेल. बाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेच. त्याचप्रमाणे आमचा पूर्ण पाठिंबा हा राजे गटाला राहील. दीपक चव्हाण यांना पूर्ण मताधिक्याने आम्ही त्यांना विजयी करू.
आणि तसंच मच्छीमार संस्थेतील अ, पाचशे साडेपाचशे सभासद आहेत, तर त्यांचा बिन पूर्ण मच्छीमारांतर्फे राजे गटाला पूर्ण शंभर टक्के पाठिंबा राहील. आणि मच्छीमार अ, सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून या नात्याने मी सर्वां मच्छीमारांकडून सांगतो की की त्यांच्या घरातल्या ह्या सर्वांचं सांगतो की शंभर टक्के मतदान ही अ, तुतारी वाजवणाऱ्या माणूस माणसालाच होईल आणि राजे गटाला आमचा पहिल्यापासून बिन आणि आत्ता बिन इथून पुढे बिन पाठिंबा शंभर टक्के राहणार आहे.
जास्तीत जास्त मताधिक्याने आमच्या राजेगटाला आम्ही विजयी करून आणू हा आमचा निर्धार आहे. आमचा पूर्ण विश्वास आहे राजेगट हा पूर्ण ताकदीने पूर्ण मताधिक्याने निवडून येईल. राजेगटाचा विजय असो.
राजे गटाचा विजय असो. रामराजे साहेबांचा विजय असो. संजू बाबांचा विजय असो.
बोला बोला सर, बोला.
अ, आमदार दीपकरावजी चव्हाण यांच्या पाठीशी आमचा पूर्ण भोई समाज आहे. पहिल्यापासून आम्ही राजेगटांचेच आहोत, पहिल्यापासून आहे, आत्ताही आहे आणि भविष्यातही असणार आहे. शंभर टक्के तुतारी वाजवणाऱ्या अ, माणसाला आमचं मत जाईल आणि शंभर टक्के आमचा अ, उमेदवार म्हणजे आमचे दीपकरावजी चव्हाण अ, साहेब हे निवडून येतील हे याची आम्ही खात्री देतो.
आणि त्यात इथं येऊन बोलायचं म्हणजे की सगळी वेळ बोलताना वेळ दबात एक विषय सर्वांना तो विषय एक मोठा.
तुमच्याविषयी बोलायला म्हणलं माझी चर्चा चालली होती, बोलायचं.
अहो, अमित शेठ, अमित शेठ अमित शेठ आम्हाला धपकवतात.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.